Shani Shingnapur देवस्थानातल्या एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकण्यात आलंय. या कर्मचाऱ्यांमध्ये एकशे चौदा मुस्लिम कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. अनियमितता तसंच शिस्तीचं पालन न केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून शनी चौथऱ्यावर मुस्लिम लोकांच्या हातानं काम करण्यास सकल हिंदू समाजानं विरोध केलेला होता आणि त्यानंतर झालेल्या या कारवाईमुळे कर्मचाऱ्यांमध्ये एक नाराजीचा सूर उमटला आहे.
आज बैठकीमध्ये की जे अनियमित कर्मचारी होते, की सतत गैरहजर होते किंवा त्यांच्यातून कामातून काही कुचराई झालेली आहे, अशा एकशे सदुसष्ट कर्मचाऱ्यांना कामावरून काढण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि लोकशाही लोकशाही राज्यामध्ये आपण राहतो, लोकशाहीमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता या गोष्टीचं पालन केलं जातं आणि विश्वस्त मंडळही त्या गोष्टीचं पालन करतं. यामध्ये पेशे कुठला एखादा विशिष्ट धर्म किंवा जात याला कुठलाही आधार दिला जात नाही. मग आज उद्या या ठिकाणी मोठं आंदोलन होणार आहे, त्या लोकांनाही असं आवाहन करू शकतो की तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्याप्रमाणे इथं काही नाही.